Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण स्वतःवर करू निखळ प्रेम याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण स्वतः स्वतःला आवडतो का मनापासून? जब वी मेटमधल्या करीना कपूरनं साकारलेलं गीत हे पात्र आठवून पहा. जेव्हा आदित्य तिला विचारतो की तू स्वतःला खूप आवडतेस ना, यावर ती आनंदाने म्हणते, हो, मी माझी फेवरेट आहे. एवढं वास्तविक नसेल पण याचा काही अंश भाग तरी आवडतो का आपण स्वतःला? तुम्ही आहात का तुमचे फेवरेट? नसाल तरी हरकत नाही, त्या दिशेला प्रवास सुरू करायला मात्र हरकत नाही. आपण जेव्हा स्वतःला आवडायला लागतो तेव्हा आपल्या आसपासचं जग, आपलं आयुष्य यातून जास्त समाधान मिळते. आपला स्वतःकडे आणि त्यामुळेच जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो, अधिक सकारात्मक होतो आणि आपण स्वतःला आवडणं, स्वतःवर मनापासून प्रेम करणं हे आपल्या नात्यांमध्येही परिवर्तित होतं. आपण अधिक आनंदी राहतो आणि आरोग्यही सुधारते. आपल्या आयुष्याच्या सर्वच भागावर याचा सकारात्मक परिणाम होतो. आता कुणाला कदाचित वाटेल की स्वप्रेमी व्हायचं म्हणजे गर्विष्ठ, आत्ममग्न व्हायला सांगते आहे की काय मी, किंवा जे आजकाल इन्स्टा आणि यूट्यूबवर आहेत त्यातल्या कुणाला नॉर्सिसिस्टिक व्हा, स्वतःवर अतिप्रेम करणारा व्यक्ती असाही याचा अर्थ लागू शकतो. ते आधी स्पष्ट करू. नॉर्सिसिझम आणि स्वतःवरचं बिनशर्त प्रेम या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. खरं तर याची मूळ पाहिली तर या परस्पर विरोधी गोष्टीतून जन्म घेतात. म्हणजे काय तर आपल्यासाठी पोषक आणि आनंददायी असणारं स्वतःवरचं बिनशर्त प्रेम निर्माण होतं ते स्वतःतील सर्व चांगल्या वाईट गोष्टींचा डोळसपणे स्वीकार करून. नॉर्सिसिझमच्या मुळाशी बहुतांशाने दिसतो तो खोलवरचा न्यूनगंड. आपल्यात काहीतरी कमी आहे, खोटं आहे अशा खोलवरच्या समजातून एखादी व्यक्ती न्यूनगंड खोटा पाडायला जाते तेव्हा ती स्वतःला मोठं, सुंदर, यशस्वी ठरवण्याचे सर्व प्रयत्न करत राहते. तसं वरवरचं मुखवट्याच्या स्वरूपातलं आत्मप्रेम आपल्या हिताचे नाही. स्वतःवरच्या खऱ्या प्रेमाचा आणि नॉर्सिसिस्टिक असण्याचा वास्तवातला, वागण्या बोलण्यातला आणि विचार करण्यातला अनुभवही पूर्णपणे वेगळा असतो. नॉर्सिसिस्टिक व्यक्ती स्वतःबद्दल चांगलं वाटून घेण्यासाठी, एक प्रकारे स्वतःबद्दलच्या समाधानासाठी बाहेरच्या व्यक्ती, घटक आणि परिस्थितीवर अवलंबून राहतात. इतरांनी वाहवा करणं हे त्यांच्यासाठी आवश्यक असतं. मात्र स्वतःवरच्या खऱ्या प्रेमात व्यक्ती स्वतःचं मूल्य स्वतःच्या समजेनुसार ठरवते. त्यांना बाहेरच्या व्यक्तींच्या मनात आपण काय आहोत किंवा बाहेरून किती कौतुक मिळतं यापेक्षा आपण केलेल्या प्रयत्नांचं आपल्याला समाधान आहे की भावना महत्त्वाची असते. शिवाय या प्रयत्नातून आणि अनुभवातून आपल्याला किती आनंद मिळाला याचाही ते विचार करू शकतात.
नॉर्सिसिस्टिक व्यक्ती मात्र त्याचा आनंद बाहेरून इतरांकडून मिळणाऱ्या पोचपावतीशी, कौतुकाशी जोडलेल्याच ठेवतात. उदाहरण पाहू. सोनम खूप सुंदर आणि फिट आहे, पण सोबतच खोलवर रुजलेल्या स्वतःबद्दलच्या असुरक्षिततेमुळे ती कायम आपणच सर्वात सुंदर हे नकळत सिद्ध करायला जाते. किंबहुना तिला इतरांनी आपल्याला सुंदर म्हटलं, मित्र मैत्रिणींनी, सोशल मीडियावर अनोळखी व्यक्तींनी प्रशंसा केली, चांगल्या कमेंट्स मिळाल्या तरच आणि तेव्हाच तिला आपण खरंच सुंदर असल्याचं खरं वाटतं. जर कोणी त्याविषयी काही न्यूट्रल किंवा टीकात्मक काही म्हटलं तर मात्र ती आतून अस्वस्थ होते. ती अस्वस्थता समोरच्यावर उलटी टीका करण्यातून कधी बाहेर पडते तर कधी उर्मट वा मगरूर शेऱ्यातून किंवा कधी मला कसा फरकच नाही पडत अशा गर्विष्ठ दिखाव्यातून. आतून मात्र तिला फरक पडत असतो. आपली असुरक्षितता झाकण्याच्या प्रयत्नात ती समोरच्या व्यक्तीशी फारसं चांगलं वागत नाही. कोणी आज तिच्यापेक्षा छान दिसतंय असं वाटलं किंवा दुसऱ्या कुणाचं कौतुक झालं तर लगेच तिचा अहं दुखावतो. मग ती इतरांना कमी लेखते. तिच्या मैत्रिणींना त्यांच्या चेहऱ्यावर आलेल्या पिंपलविषयी किंवा थोड्या वाढलेल्या जाडीविषयी कधी विनोदातून किंवा कधी थेट टोचून बोलते, जेणेकरून तिला स्वतःविषयी चांगलं वाटावं. समोरच्याला कमी लेखलं की आपण आपोआप स्वतःला त्याच्यापेक्षा चांगले वाटतो. त्यातून ती असुरक्षितता किंचितशा काळासाठी झाकली जाते. असं ते होतं. रोहन हेच त्याच्या व्यावसायिक यशाच्या बाबतीत करतो. रोमा आपण किती श्रीमंत आहोत हे दाखवण्यासाठी करते. रत्नाकर आपण किती ज्ञानी आहोत हे दाखवण्यात ऊर्जा गुंतवतो. पण या सगळ्याच्या मुळाशी असते दडलेली खोलवरची असुरक्षितता आणि न्यूनगंड. आपण कमी आहोत या समजाला झाकण्यासाठी या प्रकारचं आत्मकेंद्री वर्तन दिसतं. हे सगळं एवढं विस्तारानं सांगण्याचं कारण म्हणजे आपल्यातील अनेकजण स्वतःवरच्या निरोगी प्रेमाची या नॉर्सिसिझमसोबत सरमिसळ करतात आणि त्यातून स्वतःवरही प्रेम करायचं असतं किंवा ते आपल्यासाठी आणि आपल्या सभोवतालच्या सर्वांसाठीच हिताचं आहे या सत्यापासून दूर राहतात. स्वतःवर प्रेम करायला जाणं म्हणजे वाईट आहे, स्वार्थी वा गर्विष्ठपणाचं आहे या समजातून त्या संकल्पनेच्या जवळच जात नाहीत. त्याउलट स्वतःला जज करणं, टीका करणं या मार्गाला जाऊन आपल्या मानसिक आरोग्याचं आणि आनंदाचंही मोठं नुकसान करतात. स्वतःवर प्रेम न करण्यानं थेट आपल्याला कोणते मानसिक आजार होणार आहे असं नाही, पण प्रेम करण्यानं मनात शांती, समाधान आणि आनंद नक्कीच येणार आहे.
मनातली अस्वस्थता, स्वतःवरच्या सततच्या टीकेतून येणारी नकोशी भावना, अपराधी भावना, शरम या सर्व नकारात्मकतेला आपण नक्कीच यातून काढून टाकू शकू. मग कसं असेल ते निरोगी प्रेम? त्या निरोगी प्रेमाचा पाया आपण जसे आहोत तसे ओळखण्यावर आणि गुणदोष यासकट स्वतःला आहोत तसे स्वीकारण्यात असतो. तिथं परफेक्शनचा हट्ट नसतो. आपण अपरिपूर्ण आहोत आणि खऱ्या अर्थानं कधीच परिपूर्ण वा परफेक्ट नसू या गोष्टींचा स्वीकार तिथे गरजेचा असतो. परफेक्शनचा मुखवटा गरजेचा नसतो. मग तो स्वतःवर असो, आपल्या यशावर, नात्यावर किंवा सोशल मीडियावर दिसणाऱ्या आपल्या आयुष्याच्या चित्रणावर असो. आयुष्याला, इतर व्यक्तींना व यशाला अपरिपूर्णतेच्या वास्तववादी दृष्टीतून पाहण्याची शक्तीही यातून मिळते. स्वतःवरचं खरं निरोगी प्रेम आपल्याला समोरच्या व्यक्तींमधील चांगल्या गोष्टींनी, यशांनी अस्वस्थ करत नाही. आपलं स्वतःवरचं प्रेम हे इतरांशी केलेल्या आपल्या तुलनेतून जन्म घेतच नाही मुळात, किंवा आपण इतर कोणापेक्षा श्रेष्ठ असण्यावरही ते बेतलेले नसते. त्यात इतर व्यक्तींचे संदर्भच नसतात. केवळ आपण असतो. सोबतचं आपलं. जेवढं स्वतःला ओळखतो, वास्तववादी दृष्टीतून स्वतःला अपरिपूर्ण व्यक्ती म्हणून स्वीकारतो, तेव्हा आपण इतरांकडेही त्या समजूतदारपणाने पाहू शकतो. त्यामुळे स्वतःवरचं खरं प्रेम हे कोणत्याही प्रकारे नार्सिसिझम, गर्व किंवा स्वार्थी नाही हे एव्हाना आपल्याला पटलं असेल. आता निशंक मनाने स्वतःवर प्रेम करायला तयार आहात ना?